1979 साली RK Tribhuvan नावाचे विचारवंत नोकरीच्या शोधात मुंबईला आले. तिथे ते शिक्षक झाले. आपले जीवन, आपल्या वेदना, आपले दुःख मांडणाऱ्या आपल्या आवडत्या लेखकाची भेट घ्यावी आणि त्यांना जेवणाचा डबा द्यावा ही त्यांची मनीषा. म्हणून त्यांनी नाथ वैराडकडून जेवणाचा डबा घेतला आणि चिरानगरचा रस्ता धरला. चिरानगरचा रस्ता सापडेना म्हणून भांडूपच्या एका इमारतीच्या ओट्यावर जाऊन ते बसले. बाजूला असलेल्या व्यक्तीने विचारलं, अहो कोण आहे तिकडं, कोण बसलंय बाजूला? RK Tribhuvan म्हणाले, अहो तुम्हाला दिसना सना, काय केव्हाची भुनभुन लावली? तेव्हा त्या अंध व्यक्तीने सांगितलं, खरं आहे, मला डोळ्यानं दिसत नाही, परंतु माझं नाक मला सांगतंय की कोणीतरी आहे. तुम्ही सांगा तरी तुम्हाला कुठं जायचंय. RK Tribhuvan म्हणाले, अहो तुम्ही अंध आहात, तुम्ही कसा काय मला रस्ता दाखवणार? त्यावेळेला त्या अंध व्यक्ती म्हणाली, अहो तुम्ही सांगा तरी तुम्हाला जायचंय कुठे? त्यावेळेला त्रिभुवन यांनी सांगितलं की मला अमुक अमुक लेखकाकडे जायचं आहे. तेव्हा अंध व्यक्ती म्हणाली, अहो एवढंच ना, अहो आपण ज्या ठिकाणी बसलोय ना तिथून डाव्या हाताला वळा, तिथून सरळ पुढे गेल्यानंतर पहिला डाव्या हाताचा रस्ता सोडा, तिथून पुढे गेल्यानंतर दुसऱ्या डाव्या हाताचा रस्ता सोडा आणि तिथून पुढे गेल्यानंतर तिसऱ्या डाव्या हाताच्या रस्त्याला वळा, तिथून सरळ पुढे चालत गेल्यानंतर उजव्या हाताच्या रस्त्याला वळा, तिथून समोर नाकाच्या दिशेनं पाहिल्यानंतर जे घर दिसेल ना तेच घर तुम्हाला हवं असलेल्या लेखकाचं आहे. RK Tribhuvan अचंबित झाले. त्यांनी कुतूहलाने विचारलं, तुम्हाला ह्या लेखकाविषयी कसं काय माहिती? त्यावेळेला अंध व्यक्ती म्हणाली, अहो मी भीक मागून गुजराण करीत होतो, परंतु त्या लेखकाने माझा आवाज ऐकला, माझ्याकडून गाण्याची प्रॅक्टिस करून घेतली, माझ्याकडून गाणे पाठांतर करून घेतले. आज लोक मला स्टेज शोसाठी बोलवतात, माझे गाण्याचे कार्यक्रम ठेवतात आणि त्यातून मिळणाऱ्या पैशातून मी आणि माझ्या कुटुंबाचं गुजराण होत असतं. रस्त्यावर भीक मागणाऱ्या एका अंध व्यक्तीला स्वाभिमानाचं जिनं बहाल करणाऱ्या त्या लेखकाचं नाव म्हणजे अण्णाभाऊ साठे. आज त्याच अण्णाभाऊ साठेंचा वारसा सांगणारी माणसं रस्त्यावर पोतराज म्हणून मिरवतात, डोक्यावर टोपल्या घेऊन दारोदारी पौर्णिमा अमावस्या मागण्याचं काम करतात. अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे ज्यांनी जात नाकारली त्यांच्या नावाखाली जात डोक्यावर घेऊन मिरवतात आणि दुसऱ्या बाजूला आमची जात कोणती, आमचा धर्म कोणता असा प्रश्न विचारून आम्हाला जात नाही, आम्हाला धर्म नाही असं ठणकावून सांगणाऱ्या मुक्ताबाईच्या विचारांकडे आम्ही दुर्लक्ष करतो. हा आमचा दुटप्पीपणा नव्हे काय? अण्णाभाऊ साठे रशियामध्ये ज्यावेळेला विमानातून खाली उतरतात त्यावेळी एक मराठीची शिक्षिका त्यांच्या पुढ्यात येऊन उभी राहते, त्यांना वृत्तपत्र दाखवते. त्या वृत्तपत्रामध्ये लिहिलेलं असतं, Sultan fame Annabhau Sathe is coming. आपल्या साहित्याच्या माध्यमातून, आपल्या लेखणीच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणारे अण्णाभाऊ साठे, त्यांना आज आम्ही एका जातीपुरता मर्यादित करतो आणि त्यांच्याच नावाखाली जात बळकट करण्याचं काम करतो. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
आज खऱ्या अर्थानं आज आम्ही अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे, मुक्ताबाई साळवे यांच्या विचारांवर चालणं गरजेचं आहे. हीच खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्या जयंतीदिनी मानवंदना ठरणार आहे. अण्णाभाऊ साठेंना जयंतीदिनी विनम्र अभिवादन. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.